हात दुखत होता म्हणून आलेलो. आबांना ते एवढे हे केलं तर आभार मानणारच ना.
डोळ्यासाठी आपल्याला त्रास आहे थोडासा, त्याच्यामुळे आम्ही डॉक्टरसाठी आलो त्यांच्याकडे.
एरियामध्ये भरपूर लोकांना अर्थसहाय्य कमी पैशाची तुटवडा असल्यामुळं नगरसेवक म्हणून जगदीश नाना गवते यांनी हा फार मोठा उपक्रम या ठिकाणाला राबवलेला आहे.
नवी मुंबई शिवसेना जिल्हा प्रमुख विजय चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व माजी नगरसेविका शुभांगी गवते यांच्या माध्यमातून तसेच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था यांच्या सौजन्याने रामनगरमधील स्थानिक रहिवाशांसाठी मोफत आरोग्य तपासणी तथा शस्त्रक्रिया शिबिराचे एक दिवसीय आयोजन करण्यात आले होते, ज्यामध्ये बहुसंख्य नागरिकांनी सहभाग घेत आपल्या आरोग्य तपासण्या केल्या. यामध्ये महिला, पुरुष आणि ज्येष्ठ नागरिकांनी डोळ्यांची तपासणी, रक्तदाब तसेच मधुमेह तपासणी केल्या. यावेळी डोळ्यांचे विकार असणाऱ्या काही रुग्णांना मोफत चष्मे वाटप करण्यात आले. यावेळी त्यांनी उपजिल्हा प्रमुख जगदीश गवते व सामाजिक संस्थेचे आभार मानले.
चष्म्यासाठी जरा डोळ्याच्या ज्या तकलीफसाठी आम्ही चष्मे आलो तिथं, त्यामुळे मोफत चष्मा दिला साहेबांना, ती चांगलं आहे रामनगरसाठी दिला, चांगल्यासाठी व्यवस्थित आहे.
हात दुखत होता म्हणून आलेलो. औषध दिले तर आभार मानणारच ना. चांगल्यासाठीच केलंय ते. असं नेहमी सहकार.
या ठिकाणाला नवी मुंबई महापालिका विरोधी पक्षनेते विजयजी चौगुले साहेब यांच्या संकल्पनेने आणि दिघा एच विभागाचे सभापती जगदीश नाना गवते यांच्या सहकार्याने रामनगरमध्ये शिवसेना शाखा येथे चष्मा वाटप फ्रीमध्ये आणि इतर सर्व जे रोग आहेत निदान यांचं इथं तपासणी केली जाते आणि संपूर्ण फ्रीमध्ये हा शिबिर लावलेलं आहे. या ठिकाणाला स्लम एरियामध्ये भरपूर लोकांना अर्थसहाय्य कमी पैशाची तुटवडा असल्यामुळं मोठ्या हॉस्पिटलमध्ये प्रायव्हेटमध्ये जाऊन सुविधा मिळत नाहीत. त्यासाठी स्थानिक नगरसेवक म्हणून जगदीश नाना गवते यांनी हा फार मोठा उपक्रम या ठिकाणाला राबवलेला आहे आणि या ठिकाणाला स्थानिक रहिवाशांनी मोठा प्रतिसाद देऊन या शिबिराचा फायदा घेतलेला आहे. त्यासाठी मी चौगुले साहेब आणि श्री जगदीश नाना गवते यांचं रामनगर रहिवासीतर्फे आणि माझ्यातर्फे मनपूर्वक आभार अभिनंदन करतो.
तसेच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे पदाधिकारी सुशील रहाटे यांनी देखील जगदीश गवते यांचे आभार मानले.
इथे रामनगर दिघा येथे आपण आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. त्या आरोग्य शिबिरमध्ये आपण ई सी जी सेवा, मोफत चष्मे वाटप, जे जवळचे चष्मे असतात ते आपण देतो आणि त्या माध्यमातून चष्म्याच्या ह्याच्यातून मोतीबिंदू जे ऑपरेशन निघतात ते आपण फ्रीमध्ये पूर्णपणे करतो. आपण पेशंटला इथून घेऊन जातो ॲम्ब्युलन्समधून आपल्या तिकडे झडपोलीला आपले ऑपरेशन्स होतात. शंभर खाटांचं आपलं तिकडे हॉस्पिटल आहे आणि तिथून मग ऑपरेशन फ्रीमध्ये झाल्या करतो आपण आणि नंतर त्यांना आपण येऊन इथे जागेवर सोडतो.
आपल्या प्रभागातील वेळोवेळी नागरिकांना भेडसावणाऱ्या समस्या आणि त्या समस्यांचे निरसन हे जगदीश गवते नेहमी करत असतात. यामुळे त्यांनी नागरिकांच्या आरोग्याच्या हेतूने एन्जिओप्लास्टी, बायपास शस्त्रक्रिया, स्वादुपिंड शस्त्रक्रिया, पित्ताशय शस्त्रक्रिया, हर्निया, अपेंडिक्स, हायड्रोसिल, फिशर, मूत्राशयाच्या शस्त्रक्रिया, हृदय संबंधित शस्त्रक्रिया, मेंदू संबंधित शस्त्रक्रिया, गर्भाशय शस्त्रक्रिया, मणक्याच्या शस्त्रक्रिया, फ्रॅक्चर, गुडघे प्रत्यारोपण, हिप रिप्लेसमेंट, कॅन्सर सर्जरी, मोतीबिंदू शस्त्रक्रिया इत्यादी शस्त्रक्रिया नामांकित हॉस्पिटल मार्फत मोफत केल्या जातील अशी माहिती आयोजक जगदीश गवते यांनी दिली. हे आरोग्य शिबिर यशस्वी करण्यासाठी सर्व शिवसेना पदाधिकारी, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्थेचे सर्व पदाधिकारी, डॉक्टर्स, नर्स व इतर कर्मचाऱ्यांचे सहकार्य लाभले.
आज रामनगर शाखा येथे जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून आम्ही आरोग्य शिबिर लाभलेला लावलेलं आहे आणि या आरोग्य शिबिराला माझे जे सहकारी शाखा प्रमुख बोराडे साहेब असतील, चव्हाण साहेब असेल, बापू भोसले असेल, अन्य जे पदाधिकारी आहेत या पदाधिकाऱ्यांनी या शिबिरासाठी फार मेहनत घेतलेली आहे की आपल्या वार्डातील लोकांचं आरोग्य चांगलं राहिलं पाहिजे. त्या दृष्टिकोनातून त्यांना सगळ्या ज्या ज्या लोकांना प्रायव्हेट खा हॉस्पिटलमध्ये जाता येत नाही त्यांना मोफत सुविधा मिळायला पाहिजेत. ह्या दृष्टिकोनातून आजचा आम्ही कॅम्प लावलेला आहे. येथे मोफत चष्मे वाटप, डोळे तपासणी आणि त्यानंतर ज्याला नंबर असेल त्याला चष्मे वाटप आहे. त्याबरोबर पूर्ण तुमचं हेल्थ चेकअप इथे मोफत आहे. इथे आपण आल्यावर पेशंटचं बी पी चेक करतो, ई सी गरज वाच वाटल्यास ई सी जी, अन्य जे काही असेल ते आपण त्यांचं चेक करतो आणि ज्यांना ऑपरेशनची गरज आहे त्यांना ऑपरेशनसाठी आपल्या हॉस्पिटलमध्ये, त्यांना नामांकित हॉस्पिटलमध्ये मोफत ऑपरेशन, मग ते कसलंही असू द्या, त्याला महात्मा फुले योजनेची सुद्धा गर गरज नाही आहे. संस्थेच्या माध्यमातून पूर्णपणे फ्री ऑपरेशन केले जात आहेत. तिथंच आम्ही शिवसेना तारखे शाखेतर्फे आमच्या संपूर्ण दिघा प्रभागामध्ये मोफत लोकांना जेवढ्या सुविधा देता येतील, ज्यावेळेस आज आरोग्य शिबिर शिबिर असेल, शैक्षणिक शिबिर असेल, अन्य काही सामाजिक उपक्रम असेल, आम्ही नेहमीच राबवत असतो आणि यापुढेही राबवत राहणार.